कुबेरांच्या कथांचा खजिना भाग एक. दीपातून जन्मलेली देवता गुणनिधी ते कुबेर. लोक म्हणतात देव भाव पाहतो, कृती नाही. पण खरंच असं घडतं का? जर चोरीच्या हेतूने पेटवलेला दिवा एखाद्याला धनदेवता बनवू शकतो, तर त्या दीपामागे कोणती कथा दडलेली असेल? ही कथा आहे अज्ञान, दारिद्र्य, दीप आणि दैवी कृपेची. ही कथा आहे कुबेरांच्या खजिन्यातील पहिल्या रत्नाची. पौराणिक काळात एका दुर्गम प्रदेशात अत्यंत गरीब कुटुंबात गुणनिधी नावाचा एक मुलगा जन्माला आला. घर इतकं गरीब होतं की दिवस उजाडला तरी चूल पेटेल की नाही याची खात्री नसे. आईवडिलांच्या डोळ्यात सतत चिंता आणि गुणनिधीच्या पोटात सतत भूक. तो मनाने वाईट नव्हता, पण दारिद्र्य माणसाला विचारांमध्ये कमकुवत करतं. एक दिवस उपासमारीने व्याकुळ झालेला गुणनिधी स्वतःशीच म्हणाला, जर आज आपण काही केलं नाही तर उद्या जगणंच कठीण होईल. त्या रात्री अंधारात त्याच्या पायांनी त्याला भगवान शिवांच्या मंदिराकडे नेलं. मंदिरात प्रचंड शांतता होती. शिवलिंगासमोर ठेवलेली काही रत्ने आणि दागिने अंधुक प्रकाशात चमकत होते. गुणनिधी चोरीच्या हेतूनेच तिथे आला होता, पण अंधारामुळे त्याला काहीच नीट दिसत नव्हतं. त्याने आजूबाजूला पाहिलं आणि मंदिरात पडलेला एक दिवा त्याच्या नजरेस पडला. जर दिवा पेटवला तरच काही दिसेल असा विचार करून त्याने तो दिवा पेटवला. तो दिवा पेटताच मंदिर उजळून निघालं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो दीप शिवलिंगासमोर प्रकाशमान झाला. त्या क्षणी चोरीचा हेतू मागे पडला आणि दीपदान घडून आलं. पुराण सांगतात, त्या क्षणी भगवान शिव प्रसन्न झाले. शिव म्हणाले नाहीत, तू चोरीसाठी आलास. त्यांनी हे पाहिलं की एका अज्ञानात अडकलेल्या जीवाकडून माझ्यासाठी दीप प्रज्वलित झाला आहे. भगवान शिवांनी गुणनिधीला दर्शन दिलं. ते म्हणाले, हे बालका, आज तू हेतूने चुकलास, पण तुझ्या हातून माझ्यासाठी दीप प्रज्वलित झाला आहे. या दीपदानामुळे तुझं अज्ञान जळून जाईल. आणि शिवांनी त्याला वरदान दिलं, पुढील जन्मी तू धनाचा अधिपती होशील, जग तुला कुबेर म्हणून ओळखेल. त्या एका क्षणात एका गरीब मुलाचं दैव बदललं. गुणनिधीच्या आत्म्याने पुढील जन्मी कुबेर म्हणून अवतार घेतला. ही कथा आपल्याला शिकवते, ईश्वर हेतू नाही तर भाव पाहतो. अज्ञानातून झालेली छोटी सत्कृतीसुद्धा जर ईश्वरापर्यंत पोहोचली तर ती संपूर्ण आयुष्याचं रूपांतर करू शकते. कुबेरांच्या कथांचा खजिना भाग दोन. एकाच घरात दोन मार्ग, कुबेर आणि रावण. एकच वडील, एकच आश्रम, एकच शिक्षण. पण पुढे जाऊन एक झाला धनाचा देव आणि दुसरे झाले अहंकाराचे प्रतीक. प्रश्न असा आहे, माणसाचं आयुष्य जन्म ठरवतो का की त्याची निवड? ही कथा आहे कुबेर आणि रावणाची. एकाच घरात जन्मलेल्या पण पूर्णपणे वेगळे मार्ग निवडलेल्या दोन भावांची.
गुणनिधीच्या पूर्वजन्मातील दीपदानाचं फळ पुढील जन्मात प्रकट झालं. त्या जन्मात त्यांचा जन्म झाला महान तपस्वी ऋषी विश्रवा यांच्या आश्रमात. माता इलविदा ही यक्षराजाची कन्या होती. शांत, सोज्वळ आणि धर्मपरायण. याच घरात कुबेरांचे बालपण घडत होते. लहानपणापासूनच कुबेर संयमी, गंभीर आणि विचारशील होते. आश्रमातील वातावरण, वडिलांचे संस्कार आणि मागील जन्मातील पुण्य या सगळ्यांमुळे ते धर्माकडे झुकलेले होते. ते नेहमी म्हणायचे, धन हे साधन आहे, ध्येय नाही. हेच ऋषी विश्रवा पुढे कैकेसी या राक्षस कन्येशी विवाह करतात. त्या विवाहातून जन्माला आले रावण. लहानपणापासूनच रावण अत्यंत बुद्धिमान, बलाढ्य आणि तितकेच अहंकारी होते. जिथे कुबेर शांतपणे ऐकायचे तिथे रावण प्रश्न विचारायचे. जिथे कुबेर तप करत होते तिथे रावण मी कोण आहे हे सिद्ध करायला धडपडत असत. ऋषी विश्रवा दोघांनाही वेद, शास्त्र, तप आणि ज्ञान शिकवत होते. पण कुबेरांनी ज्ञानाचा वापर स्वसंयमासाठी केला आणि रावणांनी ज्ञानाचा वापर सत्तेसाठी केला. इथूनच त्यांच्या वाटा वेगळ्या होऊ लागल्या. त्या काळी लंकानगरी अतिशय समृद्ध होती. पुराणांनुसार कुबेर आधीच लंकेचे अधिपती होते. लंका म्हणजे वैभव, सुवर्णनगरी, संपत्तीचा खजिना. पण कुबेरांचा कारभार अहंकारावर नव्हता, तो धर्मावर आधारित होता. रावणांना हे सहन झालं नाही. मी इतका बलाढ्य असूनही माझा भाऊ राजा कसा? या विचाराने रावणांनी कठोर तपश्चर्या केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांना अद्भुत वरदान मिळालं. आता रावणांच्या मनात एकच विचार होता, लंका माझीच आहे. रावण लंकेत आले. शक्ती, अहंकार आणि वरदानाच्या बळावर त्यांनी कुबेरांना लंकेतून हाकलून दिलं. पण इथे एक महत्त्वाचा क्षण आहे. कुबेरांनी युद्ध केलं नाही. त्यांनी सत्ता गमावली, वैभव सोडलं, पण धर्म सोडला नाही. ते म्हणाले, अधर्मासाठी लढणं हा पराभव असतो. अपमान केला आणि दुःख घेऊन कुबेर कैलास पर्वताकडे गेले. तिथे त्यांनी पुन्हा शिवांची तपश्चर्या सुरू केली. ही तपश्चर्या सत्ता मिळवण्यासाठी नव्हती, तर आत्मशुद्धीसाठी होती. ही कथा आपल्याला शिकवते, एकाच घरात जन्म होतो, पण आयुष्याचा मार्ग स्वतः निवडावा लागतो. ज्ञान अहंकारासाठी वापरलं तर रावण जन्माला येतो आणि ज्ञान संयमासाठी वापरलं तर कुबेर घडतो. कुबेरांच्या कथांचा खजिना भाग तीन. तपश्चर्येने मिळालेलं धन कुबेर धनदेवता कसे झाले? धन मिळवण्यासाठी लोक आज देवाकडे प्रार्थना करतात, पण प्रश्न असा आहे, देव धन देतो का की धन योग्य हातात सोपवतो? ही कथा आहे एका अशा देवतेची ज्याने आधी स्वतःला जिंकलं, मगच संपत्तीचा अधिकार मिळवला. ही कथा आहे कुबेर धनदेवता कसे झाले याची.
लंकेचा अधिकार गमावून, अपमान आणि वेदना मनात साठवून कुबेर कैलास पर्वताकडे निघाले. ते रिकाम्या हाताने गेले, पण त्यांच्यासोबत होती पूर्वजन्माचं पुण्य, शिवभक्ती आणि संयम. कैलास म्हणजे केवळ पर्वत नाही, तो तप, त्याग आणि सत्याचा प्रदेश आहे. कुबेरांनी तिथे राजासारखं आयुष्य मागितलं नाही. त्यांनी एकच संकल्प केला, मला संपत्ती नको, मला पात्रता हवी. ते दिवस रात्र भगवान शिवाचे ध्यान करू लागले. ना ऐश्वर्याची इच्छा, ना सूडाची भावना, ना रावणाविषयी द्वेष, फक्त आत्मशुद्धी. पुराण सांगतात, त्यांची तपश्चर्या इतकी कठोर होती की देवताही विस्मित झाले. शिवाला हे माहीत होतं, जो माणूस अपमानानंतरही अहंकार बाळगत नाही तोच धन सांभाळू शकतो. भगवान शिव प्रसन्न झाले. ते कुबेराला म्हणाले, तू सत्ता गमावलीस पण धर्म सोडला नाहीस, म्हणूनच तू संपत्तीचा रक्षक होण्याचा पात्र आहेस. शिवांच्या कृपेने कुबेर ब्रह्मलोकात पोहोचले. तेथे ब्रह्मदेवांनी त्यांना वरदान दिलं, तू धनाचा अधिपती होशील. देव, मानव, यक्ष यांची संपत्ती तुझ्या देखरेखीखाली राहील. तू उत्तर दिशेचा दिक्पाल होशील. आणि सर्वात महत्त्वाचं, तू धनाचा स्वामी नाहीस तर धनाचा रक्षक आहेस. पुराणांनुसार उत्तर दिशा म्हणजे स्थैर्य, साठवण, संरक्षण. म्हणूनच कुबेराला उत्तर दिशेचं रक्षण दिलं गेलं. त्या क्षणी तो यक्षांचा राजा बनला. यक्ष म्हणजे संपत्तीचे, वनांचे आणि गुप्त खजिन्यांचे रक्षक. लोक म्हणतात कुबेराकडे अमाप खजिना आहे, पण पुराण सांगतात तो खजिना स्वतःच्या ऐश्वर्यासाठी नाही तर सृष्टीच्या संतुलनासाठी आहे. धन योग्य ठिकाणी जावं, अधर्माकडे जाऊ नये ही कुबेरांची जबाबदारी आहे. इथून एकच महत्त्वाचा विचार येतो, जर कुबेर केवळ धन देत असते तर अधर्मी माणसांकडेही धन कायम राहिलं असतं. पण जिथे धर्म नाही तिथे कुबेराचा आशीर्वाद टिकत नाही. ही कथा आपल्याला शिकवते, धन मिळवणं ही कृपा नाही, धन सांभाळण्याची पात्रता ही खरी कृपा आहे. जो आधी स्वतःला जिंकतो तोच धनावर राज्य करू शकतो. कुबेरांच्या कथांचा खजिना भाग चार. लंकेचा राजा ते निर्वासित, अहंकाराची किंमत. संपत्ती गेली, सत्ता गेली, वैभव गेलं, पण तरीही एक माणूस पराभूत झाला नाही तर दुसरा सगळं मिळवूनही अधोगतीकडे गेला. प्रश्न असा आहे, खरा पराभव कुणाचा होता? ही कथा आहे कुबेर आणि रावणांची आणि अहंकार किती महाग पडतो याची. कुबेर आज धनदेवता होते, पण कधी काळी ते लंकेचे राजा होते, सुवर्णनगरीचे अधिपती. लंका केवळ शहर नव्हतं, ती वैभवाची, संपत्तीची आणि समृद्धीची ओळख होती. कुबेरांच्या काळात लंकेत संपत्ती होती पण भीती नव्हती, कारण कुबेरांचा कारभार धर्मावर आधारलेला होता.
पुराण सांगतात, कुबेर स्वतः ऐश्वर्यात राहत असले तरी ते प्रजेचा विचार करत असत. दानधर्म चालू होता, यज्ञ होत होते, संपत्तीचा वापर धर्मकार्यासाठी होत होता. कुबेरांना माहीत होतं, सत्ता माझी नाही, मी केवळ तिचा सेवक आहे. दुसरीकडे रावणांच्या मनात एकच ज्वाला पेटली. मी इतका विद्वान, इतका पराक्रमी आणि तरी लंकेचा राजा माझा भाऊ कसा? ही भावना हळूहळू अहंकारात बदलली. रावणांनी ठरवलं, लंका मिळवायची. रावणांनीही तप केलं, पण कुबेराचं तप होतं आत्मशुद्धीसाठी आणि रावणांचं तप होतं सत्यासाठी. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि रावणाला अद्भुत वरदान मिळालं. ते वरदान मिळताच रावणांचा अहंकार अजून वाढला. रावण लंकेत आले. त्यांच्या आवाजात नम्रता नव्हती, फक्त गर्व होता. त्यांनी कुबेरांना सांगितलं, लंका माझी आहे. कुबेरांसमोर दोन मार्ग होते, युद्ध आणि त्याग. कुबेरांनी तलवार उचलली नाही, त्यांनी युद्ध केलं नाही. त्यांनी पाहिलं, युद्ध जिंकलं तरी धर्म हरवेल. त्यांनी सत्ता सोडली, पण धर्म सोडला नाही. ते शांतपणे लंकेबाहेर निघून गेले. ज्यांच्या पावलाखाली सुवर्णनगरी होती ते आज निर्वासित झाले. पण त्यांच्या चेहऱ्यावर द्वेष नव्हता, डोळ्यात सूड नव्हता. फक्त एक विचार होता, जे अधर्माने मिळतं ते टिकत नाही. त्या क्षणी रावणांनी लंका जिंकली, पण त्यांनी धर्म गमावला, विवेक गमावला आणि पुढे वंश गमावला. कुबेर हरले नाही, ते उंचावले. ही कथा आपल्याला शिकवते, सत्ता गेली तरी चालेल, पण धर्म गेला तर सगळं संपतं. अहंकार संपत्तीपेक्षा जास्त महाग असतो. कुबेरांच्या कथांचा खजिना भाग पाच. पुष्पक विमान. अधर्माने मिळालेलं टिकत नाही. जगात अनेक लोक इतरांचं कष्टाचं फळ हिरावून घेतात, पण प्रश्न असा आहे, ते फळ त्यांच्याकडे टिकतं का? आकाशात उडणारं एक दिव्य विमान कुबेरांकडून रावणाकडे गेलं आणि शेवटी परत कुबेरांकडेच आलं. का? ही कथा आहे पुष्पक विमानाची आणि धर्म कसा शेवटी जिंकतो याची. कुबेर लंकेचा राजा असताना देवतांच्या कृपेने त्याला एक अद्भुत वरदान मिळालं होतं, पुष्पक विमान. हे विमान साधं नव्हतं. पुराणांनुसार ते इच्छेनुसार कुठेही जाऊ शकत होतं. थकलं न जाणारं होतं. अनेक लोकांना एकाच वेळी नेऊ शकत होतं आणि सर्वात महत्त्वाचं, ते धर्माच्या अधीन होतं. कुबेरांसाठी पुष्पक विमान केवळ वैभवाचं प्रतीक नव्हतं. तो त्यांचा उपयोग देवकार्य, यक्षकार्य, धर्मयात्रा यासाठी करत असे. कुबेर जाणून होते, ही संपत्ती माझी नाही, ती ईश्वराची देण आहे. पण जेव्हा रावणाने लंका बळकावली तेव्हा त्यांची नजर फक्त सुवर्णनगरीवर नव्हती, ती पुष्पक विमानावरही होती.
रावणांच्या मनात आलं, हे विमान माझं असायला हवं. रावणाने ना विनंती केली ना अधिकार दाखवला. त्याने बळाचा वापर करून पुष्पक विमान ताब्यात घेतलं. त्या क्षणी विमान रावणाकडे गेलं, पण धर्म त्याच्यापासून दूर गेला. रावणाने पुष्पक विमानाचा उपयोग सत्ता दाखवण्यासाठी, भीती निर्माण करण्यासाठी, अपहरणासाठी करायला सुरुवात केली. पण पुराण सांगतात, पुष्पक विमान रावणाकडे असतानाही कधीच शांत नव्हतं, कारण ते अधर्म सहन करत नव्हतं. रावण वधानंतर श्रीराम, सीता आणि लक्ष्मण याच पुष्पक विमानातून अयोध्येला परतले, कारण पहिल्यांदाच ते विमान धर्मासाठी वापरलं गेलं. हा क्षण खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच ते पुन्हा पवित्र झालं. अयोध्येला पोचल्यावर श्रीरामांनी पुष्पक विमान कुबेराला परत दिलं. हा केवळ वस्तू परत देण्याचा क्षण नव्हता, तो एक संदेश होता. जे अधर्माने घेतलं जातं ते शेवटी धर्माकडे परत जातं. कुबेरांनी ना आनंदाने गर्व केला ना सूडाची भावना ठेवली. त्यांनी शांतपणे ते विमान स्वीकारलं आणि मनात म्हटलं, धर्म हरवला नाही म्हणून वैभव परत आलं. ही कथा आपल्याला शिकवते, अधर्माने मिळालेली गोष्ट तात्पुरती भासते, पण शेवटी ती आपल्या मूळ मालकाकडे परत जाते. संपत्तीपेक्षा पात्रता मोठी असते. कुबेरांच्या कथांचा खजिना भाग सहा. एक डोळा आणि आत्मसंयम. पार्वती शापाची पौराणिक कथा. धन मिळालं, सत्ता मिळाली, देवतेचं पद मिळालं, पण प्रश्न असा आहे, हे सगळं मिळाल्यावरही माणूस चुकू शकतो का? जर धनाचा देवसुद्धा स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवू शकला नाही, तर आपल्यासाठी ही कथा काय शिकवण देईल? ही कथा आहे कुबेराच्या एका क्षणिक चुकीची आणि त्या चुकीतून मिळालेल्या महान आत्मशिक्षेची. कुबेर आता केवळ यक्षराज किंवा धनदेवता नव्हते, ते कैलासवासी देवता झाले होते. भगवान शिवांच्या सानिध्यात राहणारे. कैलास पर्वत म्हणजे संपत्तीपेक्षा संयमाचा प्रदेश आहे. इथे प्रत्येक देवतेला आपल्या मनावर विजय मिळवावा लागतो. कुबेर कैलासावर वैभवात राहत नव्हते. त्यांच्याकडे धन होतं, पण त्यांचा जीवनक्रम साधा होता. ते शिवभक्त होते, शिवपूजेत तल्लीन होते. पण देवताही शेवटी मनुष्य स्वभावापासून पूर्ण मुक्त नसतात. एकदा कुबेर कैलासावर फिरत होते. त्याचवेळी त्यांच्या नजरेसमोर भगवान शिव माता पार्वतींना आपल्या मांडीवर बसवून संवाद साधत होते. ते दृश्य अत्यंत पवित्र होतं, पण कुबेरांच्या मनात क्षणभर मत्सर आणि वासनेचा स्पर्श झाला. तो विचार क्षणिक होता, पण तोच क्षण त्यांच्या आयुष्यात मोठा ठरला. माता पार्वती सर्वांच्या मनातील भाव ओळखतात.
त्यांनी कुबेरांच्या मनातील तो क्षणिक विचार ओळखला. त्यांच्या डोळ्यात क्रोध नव्हता, तर शिक्षा देणारी करुणा होती. पार्वती म्हणाल्या, धनाचा अधिपती असून जर तुझ्या मनात अनुचित इच्छा उत्पन्न झाली तर हे धन तुला अंध करू शकतं. माता पार्वतींनी कुबेराला शाप दिला. त्यांचा एक डोळा नष्ट झाला. हा शाप सुडासाठी नव्हता, तो होता आत्मसंयमाची आठवण, अहंकारावर मर्यादा आणि अंतर्मुखतेचा मार्ग. म्हणूनच कुबेरांना पिंगल नेत्र म्हटलं जातं. पुराण स्पष्ट सांगतात, हा शारीरिक दोष नसून प्रतिकात्मक संदेश आहे. दोन डोळे म्हणजे बाह्य जग आणि एक डोळा म्हणजे अंतर्मन. कुबेराने बाह्य वैभव पाहणं कमी केलं आणि अंतर्दृष्टी वाढवली. कुबेराने ना वाद घातला ना शापाचा प्रतिकार केला. ते नतमस्तक झाले आणि म्हणाले, माते, हा शाप नाही, ही माझी दीक्षा आहे. त्या दिवसापासून कुबेर अधिक संयमी, अधिक शांत आणि अधिक योग्य धनरक्षक बनले. हा शाप कुबेरांना कमी करू शकला नाही, तो त्यांना आणखीन उंच नेणारा ठरला. कारण जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो तोच खऱ्या अर्थाने धनाचा स्वामी ठरतो. ही कथा आपल्याला शिकवते, धन आंधळं करत नाही, धनावरचा अहंकार माणसाला अंध करतो. संयमाशिवाय वैभव धोकादायक ठरतं. कुबेरांच्या कथांचा खजिना भाग सात. पुत्रांचा अहंकार, नलकुबेर आणि मणिग्रीव. वडील धर्माने धन कमावतात, पण प्रश्न असा आहे, तेच धन पुढच्या पिढीला उद्धार देतं का की अधपाताकडे नेतं? जर धनदेवतेचे पुत्रही अहंकारात बुडू शकतात तर ही कथा आपल्यासाठी किती मोठी शिकवण असेल. ही कथा आहे नलकुबेर आणि मणिग्रीवाची आणि धनाने माणूस कसा विसरतो याची. कुबेर धनदेवता झाले, यक्षांचे राजा झाले. त्यांच्या खजिन्यात अमर्याद संपत्ती होती, पण त्यांच्या मनात अहंकार नव्हता. परंतु धन संयमी माणसाकडे सुरक्षित असतं, पण पुढच्या पिढीची परीक्षा घेतं. कुबेरांना दोन पुत्र होते, नलकुबेर आणि मणिग्रीव. ते जन्मापासूनच वैभवात वाढले. जिथे कुबेराने अभाव पाहिला होता तिथे या पुत्रांनी फक्त सुख पाहिलं. एकदा नलकुबेर आणि मणिग्रीव आपल्या मित्रांसह स्वर्गसदृश्य उपवनात गेले. मद्यपान, नृत्य, हास्य सगळं सुरू होतं. ते इतके उन्मत्त झाले की त्यांना सभोवतालचं भानच हरपलं.
स्त्रियांच्या उपस्थितीतही लज्जा विसरले आणि स्वतःला देवतांपेक्षा श्रेष्ठ समजू लागले. त्याचवेळी देवर्षी नारद मुनी त्या वाटेने जात होते. ते सर्व पाहत होते. धनाने आलेली उन्मत्तता, संस्कारांचा विसर आणि अहंकाराचं प्रदर्शन. नारद मुनी थांबले. नारद मुनींनी नलकुबेर आणि मणिग्रीवाला सांगितलं, तुम्ही धनामुळे स्वतःला देव समजता, म्हणून आता अचल व्हा. आणि त्यांनी शाप दिला. दोघेही वृक्ष बनले. हा शाप सुडासाठी नव्हता, तो होता अहंकार शांत करण्यासाठी, दीर्घ आत्मचिंतनासाठी आणि पुढील उद्धारासाठी. वृक्षरूपातील पश्चाताप. वर्षानुवर्ष ते दोघे वृक्षरूपात राहिले. ते बोलू शकत नव्हते, पण विचार करू शकत होते. त्या स्थिरतेत त्यांना जाणवलं, धनामुळे आम्ही विसरलो, स्वतःला विसरलो. कालांतराने तो प्रदेश वृंदावन झाला. तिथेच बालकृष्ण आपल्या लीलांमध्ये रमले होते. एक दिवस बालकृष्णांनी उखळ ओढत ओढत त्या दोन वृक्षांमधून वाट काढली. त्या क्षणी वृक्ष तुटले, शापमुक्त झाला. नलकुबेर आणि मणिग्रीव पुन्हा दिव्य रूपात प्रकट झाले. ते दोघे श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक झाले. त्यांना कळलं, जिथे अहंकार होता तिथे कृपा आली. त्यांनी वचन दिलं, आयुष्यभर धर्ममार्गावर चालतील आणि धनांचा दुरुपयोग करणार नाही. कुबेरांनी ही घटना ऐकली. त्यांच्या डोळ्यात दुःख होतं, पण समाधानही होतं. ते म्हणाले, माझं धन माझ्या पुत्रांना देवांपर्यंत घेऊन गेलं, हीच खरी संपत्ती. ही कथा आपल्याला शिकवते, धन वारसा असू शकतं, पण संस्कार स्वतः जोपासावे लागतात. पुढच्या पिढीसाठी धनापेक्षा संयम महत्त्वाचा आहे. कुबेरांच्या कथांचा खजिना भाग आठ, लक्ष्मी आणि कुबेर, धनाचा खरा समतोल. अनेक जण म्हणतात, मी खूप पैसा कमावतो, पण पैसा हातात टिकत नाही. प्रश्न असा आहे, धन येतं का की धन थांबतं? जर धनाचा देव कुबेर आहे आणि धनाची देवी लक्ष्मी आहे, तर दोघांमध्ये नेमका फरक काय? ही कथा आहे धनाच्या गती आणि स्थैर्याची आणि त्या दोघांमधील पवित्र समतोलाची. पुरातन काळात देवसभा एकदा गंभीर चर्चेत होती. देवतांना प्रश्न पडला होता, काही लोकांकडे लक्ष्मी सतत येते पण टिकत नाही, तर काही लोकांकडे धन हळू येतं पण दीर्घकाळ राहतं, असं का? हा प्रश्न थेट कुबेर आणि लक्ष्मी देवींपर्यंत पोहोचला. लक्ष्मी देवी म्हणजे चंचलता, प्रवाह, संधी, कृपा. पुराण सांगतात, लक्ष्मी स्थिर राहत नाही. ती पाहते, जिथे धर्म आहे, जिथे कृतज्ञता आहे आणि जिथे दान आहे तिथे ती येते. पण जिथे अहंकार, लोभ आणि अधर्म आहे तिथे ती थांबत नाही. कुबेर म्हणजे साठवण, संरक्षण, व्यवस्थापन, जबाबदारी. तो धन देत नाही, तो धन सांभाळतो. कुबेरांचा खजिना स्वतःसाठी नसतो, तर सृष्टीच्या संतुलनासाठी असतो.
देवसभेत लक्ष्मीदेवी म्हणाल्या, मी धन देते पण मी ते सांभाळत नाही. कुबेर म्हणाले, मी धन सांभाळतो पण मी ते निर्माण करत नाही. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, म्हणूनच तुम्ही दोघे वेगळे आहात पण अपूर्ण नाही. पुराण स्पष्ट सांगतात, जिथे फक्त लक्ष्मी आहे पण कुबेर नाही, तिथे धन येतं पण वाहून जातं. आणि जिथे फक्त कुबेर आहे पण लक्ष्मी नाही, तिथे साठा असतो पण आनंद नसतो. जिथे दोघेही आहेत तिथे समृद्धी असते. धर्म हा मध्यबिंदू या समतोलाचा एकच आधार आहे. धर्म म्हणजेच धर्माशिवाय लक्ष्मी थांबत नाही, कुबेर आशीर्वाद देत नाही. म्हणूनच पुराणात सांगितलं आहे, धर्मो रक्षति रक्षितः. कुबेर पूजेचा खरा अर्थ, लोक कुबेर पूजा करतात पैसा वाढावा म्हणून, पण पौराणिक अर्थ असा आहे, धनाचा योग्य उपयोग शिकण्यासाठी, अहंकार टाळण्यासाठी आणि दानाची आठवण ठेवण्यासाठी. दिवाळीत लक्ष्मीपूजेसोबत कुबेर पूजा का करतात? कारण लक्ष्मी येण्यासाठी घर स्वच्छ हवं असतं आणि टिकण्यासाठी मन स्वच्छ हवं असतं. ही कथा आपल्याला शिकवते, धन मिळणं ही कृपा आहे, पण धन टिकणं हा संस्कार आहे. फक्त कमाई पुरेशी नाही, योग्य वापर महत्त्वाचा आहे. जिथे लक्ष्मी येते आणि कुबेर थांबतो, तिथेच खरी समृद्धी नांदते. कुबेरांच्या कथांचा खजिना भाग नऊ. समारोप. दानाचा देव खरा कुबेर. लोक कुबेरांना ओळखतात धनाचा देव म्हणून, पण खरा प्रश्न असा आहे, ज्याच्याकडे अमाप संपत्ती आहे तो ती स्वतःसाठी साठवतो का की जगासाठी वाहतो? जर कुबेर फक्त धन साठवणारे असते तर तो देव झाला असता का? ही कथा आहे कुबेरांच्या खजिन्याच्या शेवटच्या रहस्याची आणि त्या रहस्याचं नाव आहे दान. कुबेर धनदेवता झाले, उत्तर दिशेचे दिक्पाल झाले, यक्षाचे राजा झाले. त्यांच्याकडे असंख्य रत्नांचा खजिना होता, सुवर्ण, मणी, माणिक. पण एक गोष्ट वेगळी होती, कुबेर स्वतः त्या धनाचा उपभोग घेत नव्हते. कुबेरांच्या राजवाड्यात संपत्ती होती पण भोगविलास नव्हता. त्यांचा दिनक्रम शिवपूजा, धर्मचर्चा, यक्षांच्या जबाबदाऱ्या आणि दानकार्य. कुबेर जाणून होते, धन माझं नाही, मी फक्त त्याचा पहारेकरी आहे. पुराण सांगतात, कुबेरांच्या दरबारात देव, ऋषी, मानव यायचे, पण कुबेर धन सर्वांना देत नसत. ते पाहायचे मागणाऱ्याचा हेतू, त्याचा धर्म आणि त्या धनाचा उपयोग. अधर्मासाठी कुबेरांचं धन कधीच मिळत नसे. कुबेरांच्या दृष्टीने दान म्हणजे उरलेलं देणं नाही किंवा नावासाठी देणं नाही किंवा भीतीपोटीही देणं नाही. दान म्हणजे जिथे माझं धन कोणाचं दुःख कमी करेल तिथे ते पोहोचवणं. म्हणूनच कुबेरांना दानाचा देव असंही म्हटलं जातं. पुराण सांगतात, जर धन फक्त काही हातात साचलं तर सृष्टीचा समतोल बिघडतो. म्हणूनच ब्रह्मदेवांनी कुबेरांना सांगितलं होतं, धन साठवशील पण थांबू नकोस. लोक कुबेर पूजा करतात, व्यवसाय वाढावा म्हणून, पैसा टिकावा म्हणून. पण पौराणिक अर्थ असा आहे, कुबेर पूजा म्हणजे स्वतःच्या लोभाला मर्यादा घालणं. कुबेर पूजा म्हणजे दानाची आठवण. म्हणूनच कुबेर पूजेच्या दिवशी दान केल्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. कुबेराने देवसभेत एकदा सांगितलं, मी धनाचा देव नाही, मी धनाचा सेवक आहे. जो धनाचा सेवक होतो त्याच्याकडेच धन टिकतं. हीच कुबेरांची खरी ओळख आहे. ही कथा आपल्याला शिकवते, धन साठवणं शहाणपण आहे, पण धन वाटणं ही देवत्वाची पायरी आहे. ज्याचं धन इतरांच्या उपयोगी येतं तोच खरा श्रीमंत. ही केवळ कुबेरांची कथा नाही, हा धनाचा प्रवास आहे. दीपातून सुरू झालेला आणि दानात संपणारा. कुबेरांच्या कथांचा खजिना ही मालिका आपल्याला एकच गोष्ट शिकवते, धन हे साधन आहे, ध्येय नाही. धर्मासोबत आलेलं धनच खऱ्या अर्थाने आपल्याला समृद्ध करतं. कुबेरांच्या हातातील मुंगूस, धनाचा गुप्त पौराणिक संदेश. कुबेरांच्या हातात आपण नेहमी सुवर्ण पाहतो, खजिना पाहतो, पण नीट पाहिलं तर एक छोटासा प्राणी आहे त्यांच्या हातात, तो आहे मुंगूस. धनाच्या देवाच्या हातात मुंगूस का? आणखीन एक प्रश्न, काही मूर्तींमध्ये त्या मुंगुसाच्या तोंडातून सुवर्ण आणि रत्ने बाहेर पडताना दाखवतात. धन देणारा देव खजिना हातात न धरता हा प्राणी का धरतो? आज आपण उलगडणार आहोत धनाचा सर्वात गुप्त पौराणिक संदेश. पुराण काळात एकदा देवसभेत एक प्रश्न उपस्थित झाला. काही लोकांकडे धन येतं पण थांबत नाही, तर काही लोकांकडे थोडं येऊनही दीर्घकाळ टिकतं. असं का? हा प्रश्न थेट कुबेरांकडे वळवण्यात आला.
कुबेर काही बोलले नाही. त्यांनी ना खजिना उघडला ना सुवर्ण दाखवलं. त्यांनी फक्त आपल्या हातातील मुंगूस पुढे धरला. देव अचंबित झाले. कुबेर म्हणाले, धनाचा खरा शत्रू दारिद्र्य नाही, तो आहे लोभ. पुराणांमध्ये साप हा लोभ, आसक्ती आणि विषाचं प्रतीक आहे आणि मुंगूस हा सापाचा नैसर्गिक शत्रू, म्हणजेच लोभाचा नाश, धनाचं रक्षण. तेव्हा देवांनी पाहिलं, मुंगुसाच्या तोंडातून सुवर्ण, मणी, रत्ने बाहेर पडत होती. कुबेर म्हणाले, धन गिळू नकोस, धन वाहू दे. मुंगूस धन गिळत नाही, तो ते बाहेर ओकतो. हा योगायोग नाही, हा संदेश आहे. जे धन अडकतं ते सडतं, जे धन वाहतं ते वाढतं. म्हणूनच कुबेराच्या हातात खजिना नाही, खजिन्याची गुरुकिल्ली आहे. ही संकल्पना फक्त हिंदू पुराणात नाही, बौद्ध परंपरेत कुबेरांना वैश्रवण म्हणतात आणि त्याच्याही हातात मुंगूस आहे. म्हणजेच हा संदेश अत्यंत प्राचीन आणि सर्वमान्य आहे. ही कथा आपल्याला शिकवते, मुंगूस सांगतो, धन साठवू नकोस, धन वाहू दे. लोभ मार आणि समृद्धी आपोआप येईल. धनाचा शत्रू दारिद्र्य नाही, त्याचा शत्रू लोभ आहे. जिथे लोभ नष्ट होतो तिथे कुबेराचा आशीर्वाद आपोआप प्रकट होतो.